नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आपलं कथन उचित आहे ऋषीवर, पराशर म्हणाले. आपण ह्या समस्येची उचित उकल केल्यामुळे आता सद्यस्थितीत अस्तित्वात असलेले वेदमंत्र एकत्रित करण्याच्या कार्याचा शुभारंभ करावयास प्रत्यवाय नसावा. अर्थातच नाही, परंतु तुमच्या कार्याचा शुभारंभ तुम्ही अवश्य करा. एका घटनेच्या संबंधानं मला एक चर्चा करायची आहे. आपणास एकांतात चर्चा करायची असल्यास मी कुटीच्या बाहेर प्रतीक्षा करतो. त्याची आवश्यकता नाही. पराशरापेक्षा द्वैपायना तुझ्याशी अधिक निगडीत आहे ही घटना. तू इथेच थांब, जशी आपली आज्ञा. द्वैपायन म्हणाला. आपल्याशी संबंधित अशी कोणती घटना असावी? तो मनोमन विचार करू लागला. कुरुवंशाचे सम्राट शांतनू या संबंधात तू काय जाणतोस? त्यांनी द्वैपायनाला विचारले. विशेष नाही. हस्तिनापूरचे ते सम्राट आहे. त्यांचा गंगेशी विवाह झाला होता आणि विवाहाच्या अटीप्रमाणे जर महाराजांनी तिला तिच्या कोणत्याही कृत्यासंबंधानं प्रश्न विचारला तर ती त्यांना सोडून निघून जाणार होती. यावेळी त्यांना पुत्रप्राप्ती झाली. गंगामातेनं त्या पुत्राला जलात सोडून दिलं. असं एक दोन वेळा नव्हे, सात वेळा घडलं. तेव्हा महाराज शांतनूंना अतीव दुःख झालं. आठव्या पुत्राला जलप्रवाहात सोडून देताना पत्नीला अडवलं. त्यावर राजानं विवाहप्रसंगी दिलेल्या वचनाचा भंग केला म्हणून ती आपल्या पुत्रासह निघून गेली. होय, असंच घडलं होतं. आणि त्यानंतर तो पुत्र आता आपल्या पित्याजवळ परतलाय. त्याचं नाव देवव्रत होतं. देवव्रत, हो, हे नाव स्मरतंय मला. आमच्या म्हणजे भृगूंच्या आश्रमात या नावाची चर्चा होती. मी तिथे जाण्यापूर्वीच त्याचा समावर्तन समारोह झाल्याचं कथन झालं होतं. त्यांना मातेनं आणलं होतं आश्रमात आणि जाताना ते पित्याकडे गेले. तोवर त्या पितापुत्रांची गाठ नव्हती. तू जे जाणतोस ते पूर्णांशानं परिपूर्ण आहे. मी त्याच्या संबंधानं काही कथन करणार आहे. त्यांचा माझ्याशी काही ऋणानुबंध आहे का? म्हटलं तर आहे आणि बघितलं तर काहीच नाही. आणि हे देखील जाणून घे की आता तो देवव्रत नाही, त्याला भीष्म म्हणतात. आपण हे काय माझ्या काही ध्यानी येत नाही आहे. द्वैपायन भांबावल्यागत विश्वा विश्वामित्रांकडे बघत होता. संभ्रमित होऊ नकोस, मी विस्तारानं कथन करतो. एकदा यमुनेच्या तीरी महाराज शांतनू काही कार्यास्तव गेले असताना तुझी माता सत्यवती त्यांच्या दृष्टीस पडली. तुझ्या पित्यानं केलेल्या उपचारांमुळे तिच्या शरीराचा मंद परिमळ योजनभर पसरत असे. सुगंधाचा शोध घेत ते तिच्यापर्यंत पोचले. त्यांच्या मनात तिच्याशी विवाह करण्याची कामना उत्पन्न झाली. त्यांनी तो प्रस्ताव ठेवताच तिने महाराजांना पित्याची संमती प्राप्त करण्याची विनंती केली. महाराज शांतनू सत्यवतीच्या पित्याची गाठ घेण्यास गेले. तेव्हा दाशराजानं माझ्या कन्येचा पुत्रच राज्याचा उत्तराधिकारी होणार असेल तर विवाहाला संमती आहे.
शांतनूला देवव्रताचं उत्तराधिकारी असणंच योग्य वाटत असल्याने त्यानं या अटीला स्पष्ट नकार दिला. ज्यावेळी देवव्रताला ही घटना विदित झाली त्यावेळी तो दाशराजाकडे गेला. त्यानं राज्यावरच्या अधिकाराचा त्याग करण्याचं वचन दिलं, पण तुझे पुत्रपौत्र अधिकार का त्यागतील असा पेच दाशराजानं देवव्रताच्या पुढे उभा केला. तेव्हा पित्याच्या सुखासाठी देवव्रतानं आजन्म ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेन, संतती उत्पन्नच करणार नाही अशी प्रतिज्ञा केली आणि आता त्या प्रतिज्ञेमुळे त्याला भीष्म हे नामाभिधान प्राप्त झाले. त्यानंतर सत्यवती आणि शांतनू यांचा विवाह संपन्न झाला. शिवाय कुरुराज्याचे उत्तराधिकारी यापुढे सत्यवतीचे पुत्र असतील असंही प्रजेला विदित करण्यात आलं. विश्वामित्रांच्या प्रदीर्घ कथनानंतर काही वेळ तिथे शांतता पसरली. तिघेही मौन होते. म्हणजे मी आणि देवव्रत सापत्न बंधू झालो का? काही वेळानं द्वैपायनानं शांततेचा भंग केला. नाही, तुम्ही एकमेकांचे कुणीच नाही, कारण तुम्हा दोघांचेही माता पिता भिन्न आहेत. भीष्म तुझ्या मातेचा सापत्न पुत्र आहे. आता त्याच्यानंतर होणारी संतती आणि भीष्म सापत्न भावंड असतील. तसंच नातं तेच नातं माझ्याशी असेल का त्यांच्याशी? नाही, ते तुझे अर्धबंधू असतील. कारण कारण तुमची जन्मदाती माता एकच असली तरी जन्मदाते मात्र भिन्न आहेत. आणि सापत्न भावात एकाच पुरुषाच्या भिन्न भिन्न पत्नींपासून उत्पन्न झालेल्या अपत्यांमध्ये सापत्न भाव असतो, एकाच मातेच्या पुत्रांमध्ये नाही. तो अर्धसहभागाचा भाव असतो, म्हणून ते अर्धबंधू ठरतात. विश्वामित्रांनी स्पष्ट केलं. काही वेळ कोणीच काही बोललं नाही. आपण ही घटना कथन करून मला एका दायित्वातून मुक्त केलं. शांततेचा भंग करीत पराशर म्हणाले, माझ्या कारणानं एका स्त्रीला एकाकी जीवन कंठावं लागत आहे, हे माझ्या मनातलं शल्य आता दूर झालं. फार उत्तम घटना घडली, मी चिंतामुक्त झालो. पण तात देवव्रत का त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवल्या गेले? हे प्रत्येकाचं प्राक्तन आहे पुत्रा, त्यात आपण हस्तक्षेप करू शकत नाही. द्वैपायन काहीच बोलला नाही. तुला करावाच लागणार आहे त्यात हस्तक्षेप अनिवार्यपणे. त्याच्या मनाच्या आत शब्दाविना कुणीतरी बोललं. तो अधिकच गंभीर झाला. क्षणार्धात त्यानं आपलं गांभीर्य दूर केलं आणि वेदमंत्रांचा विचार करू लागला. त्याची दृष्टी पित्याकडे गेली. महर्षी पराशर स्थितप्रज्ञ होते. आसपास पूर्ण शांतता होती. सूर्याचं आज भ्रमण संपून तो परतला होता. संध्या छाया लुप्त होऊन त्या स्थानी काळोख आपले हातपाय पसरू पाहत होता.
महर्षी विश्वामित्रांच्या पुढाकारानं आज अकस्मात त्यांच्या आश्रमात एका धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं. सभेसाठी उपस्थित असणाऱ्यांना इतक्या त्वरेनं ही सभा का आयोजित केली हे जसं गूढ होतं, तसं सभेच्या उद्देशांमध्ये एक उद्देश पराशरपुत्र द्वैपायनाच्या कार्याचा विचार करणं हा असणं हे देखील गूढच होतं. द्वैपायन जेमतेम चौदा वर्षाचा. एका किशोरवयीन बालकाचं एवढं कोणतं महत्त्वाचं कार्य असणार की ज्यासाठी विशेष धर्मसभेचं आयोजन करावं लागलं, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता. महर्षी विश्वामित्र, आज आपण पूर्वनियोजित नसलेली धर्मसभा आयोजित केली आहे. अर्थात आपण धर्मसभेचे ज्येष्ठ सदस्य आणि सप्तर्षींपैकी एक मान्यवर असल्याने आपणाला तो अधिकार आहे. पण उत्कंठा मात्र मनाला स्वस्थ लाभू देत नाही. एक ऋषी सभा आरंभ होताच म्हणाले, प्रथम मी आपल्या आश्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांना आपल्या धर्मसभेचे मान्यवर सदस्य असल्याने अल्पकाळात इथे उपस्थित व्हावं लागलं. असुविधेसाठी सर्वांची क्षमा मागतो. विश्वामित्र नम्रपणे उपस्थितांना संबोधित करून म्हणाले. विश्वामित्रांनी द्वैपायनाला सभेत सर्वांच्या समक्ष पाचारण केलं. आजतागायत त्यांनी केलेलं कार्य थोडक्यात विशद करून पुढे म्हणाले, भविष्यात येणाऱ्या काळात मानवाच्या भौतिक ज्ञानाचा उत्कर्ष होईल, परंतु त्याच्या आध्यात्मिक ज्ञानाचा अपकर्ष होईल, असा सर्वच ऋषीमुनींचा होरा आहे हे आपण सर्व काही अंशी जाणतो. ब्रह्मविद्या संप्रदाय प्रवर्तक महर्षींनी पराशर महर्षींनी ते भाकीत केलेलं आहे. विशिष्ट नियमांना अनुसरून मानवी स्त्री पुरुष वंशवृद्धी करतात. त्यावेळी पुढच्या पिढीतील संतती ज्ञानाचा उत्कर्ष आचाराविचारांनी युक्त असतो. आणि जेव्हा त्या विशिष्ट नियमांचं उल्लंघन करून स्त्री पुरुषांमध्ये अनिर्बंध संबंध घडतात तेव्हा येणाऱ्या पिढ्या अवगुणांची वृद्धी करतात, हा नियम आहे. तामसी व्यक्तींचं संख्याबल अधिक वाढतं. बाह्य विषयांपासून मिळणाऱ्या सुखांसाठी लोक कर्म करू लागतात आणि निवृत्ती धर्माकडे वळणारी लोक अल्प होतात. कलियुगात त्यांची संख्या अधिकच कमी होईल. होय, असं घडणं स्वाभाविक आहे. विश्वामित्रांनी किंचित विसावा घेताच एका ऋषींनी आपलं मत व्यक्त केलं. पण त्याचा इथे काय संबंध? संबंध असा येतो की ज्यामुळे वेदांचं सांगोपांग अध्ययन अध्यापन करणाऱ्यांच्या संख्येत ऱ्हास होईल. हे तर उत्तमच आहे. कोणाच्या तरी उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटली. अशा लोकांची समाजात महत्ता वाढेल, त्यांना मानसन्मान मिळेल. आणि जर नामशेषच झाले तर? म्हणजे म्हणजे एवढ्या प्रचंड संख्येने निर्माण झालेला आणि सातत्यानं होत असलेला वेदमंत्रांचा विस्तार स्मरणात ठेवू शकतील अशा व्यक्ती पुढच्या पिढीत निर्माणच झाल्या नाही तर? विश्वामित्रांनी प्रश्न केला. काही वाळ काही वेळ कोणाला काही सुचेना.
अशा प समस्या निर्माण होऊ शकतात हे कोणाच्या मनात आलंच नाही. विश्वामित्रांची शंका रास्त होती. आपला विचार निश्चितच द्रष्टेपणाचा आहे, धौम्य ऋषी म्हणाले. याचा गांभीर्यानं विचार करून त्यावर त्वरेनं उपाय शोधणं आवश्यक आहे. हेच आपल्या सभेचं महत्त्वाचं प्रयोजन आहे, विश्वामित्रांनी स्पष्ट केलं. या संबंधानंच माझा प्रपौत्र द्वैपायन काही करू इच्छितो, महर्षी वसिष्ठ म्हणाले. त्यानं तशी योजना देखील केली आहे. होय ना वत्सा? द्वैपायनाकडे वळून अंतिम प्रश्न त्यांनी केला. होय तात, त्या योजनेसाठीच धर्मसभेची मान्यता, अनुमती आणि सहाय्याची आवश्यकता आहे. आता सगळ्या ऋषीमुनींनी द्वैपायनाकडे विशेषत्वाने अवधान दिलं. आता त्यांच्यासाठी पराशरांचा तो किशोरवयीन पुत्र नव्हता, तर वेदवेत्ता होता, विद्वान तपस्वी होता, प्रतिभावान द्रष्टा होता. तुझ्या कार्यासाठी धर्मसभेकडून कोणत्या प्रकारचं कार्य अपेक्षित आहे आणि सहाय्य? महर्षी गौतमांनी पृच्छा केली. सर्वप्रथम मी माझी योजना आपणासमक्ष स्पष्ट करतो. वेदसंहिता जरी संपूर्ण एकच असली तरी ज्यातले त्यातले मंत्र भिन्न भिन्न ऋषींनी विविध उद्देश, प्रयोग, पद्धतींनी व्यक्त केले आहेत. सर्वप्रथम सर्व वेदमंत्रांचे विषय आणि प्रयोजन यांच्यानुसार विभाजन करावं अशी माझी संकल्पना आहे. असा प्रारंभ करून द्वैपायनानं महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात मांडलेली आपली योजना सविस्तर स्पष्ट केली. अंतिमतः म्हटलं, आजवर निसृत झालेल्या वेदमंत्रांची संख्या पाहू जाता आणि सातत्यानं त्यात पडणारी भर बघता हे कार्य कधीच पूर्णत्वाला जाऊ शकणार नाही आणि पुन्हा वारंवार एकच समस्या भेडसावत राहील की एवढ्या अफाट वेदराशींचं संरक्षण, जतन आणि संक्रमण कसं करायचं? सत्यकथन, ही समस्या वास्तविक जटिल आहे. तू यावर काही विचार केला आहेस का? केला असशीलच. काय सापडला उपाय तुला? कश्यप महर्षींनी पृच्छा केली. होय तात, यासाठी माझ्या दृष्टीनं द्विविध उपाय करावे लागणार आहे. एक म्हणजे यापुढे मंत्रद्रष्टत्वाचं सामर्थ्य असणाऱ्या ऋषींनी आपण व्यक्त केलेले सर्व वेदमंत्र मला उपलब्ध करून द्यावे असा दंडक धर्मसभेनं घालणं, आणि दुसरा म्हणजे आजवर निर्माण झालेल्या वेदमंत्रांपैकी जे भविष्यात उपयोगी आहेत त्याच वेदमंत्रांच्या चार भिन्न भिन्न संहिता निर्माण करण्याची मला अनुमती देणं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.